नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण रेसिपी बघणार आहोत चण्याच्या डाळीचं पिठलं. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला पहिलं दाखवते. इथे आपण एक मोठा कांदा चौकोनी कापून घेतला आहे, दोन कप पाणी इथे आपण घेतले आहे, अर्धा चमचा हळद, एक पोपटी मिरची आणि एक हिरवी तिखट मिरची आपण बारीक कापून घेतली आहे. इथे आपण कोथिंबीर गार्निशिंगसाठी घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ, इथे तीन कोकम आपण घेतले, अर्धा चमचा राई, अर्धा छोटा चमचा जिरं, हिंग अर्धा छोटा चमचा आपण घेतला आहे. आणि इथे आपण बेसनाचं पीठ आपण भिजवून घेतलं आहे. बेसनाच्या पिठाचं प्रमाण आपण ह्या वाटीप्रमाणे घेतलंय. एक वाटी आपण पीठ घेतलंय, त्यात आपण दोन कप पाणी टाकून ते चांगलं भिजवून घेतलंय. हे आपण बनवल्याच्या नंतर जर ह्याच्यात आपल्याला प्रमाण वाढवायचं असेल पाण्याचं तर आपण पाणी ॲड करण्यासाठी हे वेगळं पाणी आपण अजून दोन कप घेतले आणि आपल्याला लागणार आहे दोन चमचे तेल. चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतली आहे, त्यात आपण ॲड करूया दोन चमचे तेल. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं तापलंय, त्यात आपण टाकून घेऊया जिरं आणि राई. जिरं राई चांगलं तडतडलं पाहिजे. आता हे चांगलं भाजलंय, आपण त्यात आता ॲड करूया मिरची, जी आपण बारीक कापून घेतली आहे ती. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता. मिरची आपली चांगली तळली गेली आहे. आता आपण त्यात ॲड करूया हिंग. आता आपण त्यात ॲड करतो आहे बारीक कापलेला कांदा. हा मोठा कांदा आपण घेतला आहे बारीक चौकोनी चिरून. चांगलं एकदा मिक्स करून घेऊया आपण. आता आपला कांदा चांगला शिजून घ्यायचा आपल्याला, मऊ करून घेऊया आता आपण त्याला. आता नेहमीप्रमाणे कांदा चांगला मऊ होण्यासाठी आपण त्यात आपण ॲड करतोय चवीनुसार मीठ. मीठ आपण ॲड केलंय, एकदा मिक्स करून घेऊया छान.
त्याला आपण झाकण लावून ठेवूया आता चार ते पाच मिनिटं. त्यावर जरा पाणी ठेवून घेऊया, जेणेकरून कांदा आतमध्ये चांगला मऊ होऊन शिजेल आणि खाली लागणार पण नाही, करपणार पण नाही. हे पाणी जे आता आपण झाकणावर ठेवलंय ते नंतर आपण कांद्यामध्ये आतमध्ये ॲड करू. आता हे झाकणावरचं पाणी आपण आतमध्ये टाकून घेऊया कांद्यात. कांदा बघू शकता चांगला शिजलाय आपला. आता आपण ह्याच्यात ॲड केली आहे हळद, अर्धा चमचा आपण घेतले, चांगली मिक्स करून घेऊया. आता गॅस आपला मध्यम आचेवरच असेल. कांदा आपला एकदा शिजल्याच्या नंतर आपण आता ह्याच्यात चणा डाळीचं जे आपण मिश्रण तयार करून घेतलंय ते आपण ॲड केले. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने त्याला फोडणी आली आहे वरती. तुम्ही जे अगोदर पाण्याचं प्रमाण घेतलंय, जर तुम्हाला पिठलं अजून पातळ पाहिजे असेल तुम्ही एक्स्ट्रा पाणी ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. एकदा आपण मिक्स करून घेऊया. पाणी ॲड केल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी होऊ नयेत आतमध्ये. आता हे आपण चांगलं मिश्रण एकत्र करून घेतलंय. आता गॅस कमी करून ह्याला झाकण लावून आपल्याला पाच मिनिटं चांगली एक उकळी येण्यासाठी बंद करून ठेवायचे. गॅस एकदम आपण बारीक करून घेतला आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचे, नाहीतर पिठल्याच्या गाठी होण्याची शक्यता आहे. आता आपण हे झाकण काढून बघूया. बघू शकता त्याला छान उकळी येऊन घट्ट झालंय आपलं पिठलं. ह्याला एकदा चांगलं ढवळून घ्यायचंय.
ह्या ज्या आता गाठी दिसतात, आपण एकदा त्याला चांगलं ढवळून घेतल्याच्या नंतर त्या सगळ्या मोकळ्या होतील. पाहू शकता तुम्ही, छान अशी त्याची घट्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. तुम्ही ह्याच्यात पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. जर भाताबरोबर खाणार असाल तर पातळ असलेलं चांगलं, जर भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाणार असाल तर थोडं घट्ट ठेवावं. आता आपण ह्याच्यात कोकम ॲड करून घेऊया. चांगलं मिक्स करायचं आहे. आता आपली रेसिपी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता आपण लास्ट स्टेप करूया, जे आहे आपलं गार्निशिंग. आता आपण ह्यात कोथिंबीर ॲड करून घेऊया वरून. मस्त असा कलर दिसतोय आपल्याला, छान. हे झालं आहे आपलं पिठलं रेडी. आता याला आपण झाकण लावून एक मिनटं ठेवून घेऊया, शिजून जाईल चांगलं. आता एक मिनटं झालंय, आपण झाकण काढून बघूया. किती छान कलर आलाय, मस्त शिजून तयार झाले. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया फायनल. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. पिठलं बनवताना पण जरूर एक ज खबरदारी घ्यावी की पिठल्याला जेव्हा उकळी येते ते जर अंगावर उडालं तर खूप जास्त चटका बसू शकतो. हे आता आपलं पिठलं झालं आहे तयार. आता आपण सर्व करून घेऊया. हे आता आपलं पिठलं रेडी झालं आहे, सर्व करूया. ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे बनवण्यासाठी. पंधरा मिनिटात तुमची बनवून रेसिपी तयार होते.
हे आता आपलं गरमागरम.
गरमागरम पिठलं झालं आहे रेडी. भाकरीबरोबर भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. भाकरीबरोबर पिठलं आणि त्याच्याबरोबर मिरचीचा ठेचा अप्रतिम कॉम्बिनेशन लागतं. ही आहे आपली गाईज आजची रेसिपी. भेटूया आपण आता नवीन ब्लॉगमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.